आहे. मध्ये झाले मौन देव निजे ध्यानी, बौद्ध ते म्हणोनी नावे रूप. तुझा दास मी तो राहिलो होऊनी, बोल चक्रपाणी पुरे आता. जाओ प्राण आता न सोडूनी संग, नवती आऊगे बोल माझे. श्रुती स्मृती वेद काव्य ही पुराणे, ती तुझ भूषणे सुखे मानू. काय हानी झाली आता मजपाशी, उद्धारा जगाशी नामा मने. या ठिकाणी चक्रपाणी हा शब्द केवळ विष्णू आणि नारायणासाठी वापरण्यात आलेला नाही, तर तो त्यातील बौद्ध परंपरेचा स्पष्ट द्योतक आहे. विशेषतः महायान बौद्ध धर्मातील बोधिसत्व मंडलामध्ये चक्रपाणी हा बौद्ध धर्मातील एक रक्षणकर्ता म्हणजे धर्मपाल मानला जातो. चक्रपाणी म्हणजे हातामध्ये ज्याच्या चक्र धारण केलेलं असतं. बौद्ध धर्मामध्ये धम्मचक्र हे सत्य, नीती, समता आणि करुणेचं प्रतीक आहे. बुद्ध हे धम्मचक्र चालवणारे चक्रपाणी आहेत, कारण त्यांनी अज्ञानाचा नाश करून ज्ञानाचं चक्र जगामध्ये फिरवलं. बुद्धांनी बोध प्राप्तीनंतर किंवा प्रज्ञेच्या प्राप्तीनंतर सर्वप्रथम सारनाथ येथे जाऊन पहिलं प्रवचन दिलं, तेव्हा त्या त्या घटनेला धम्मचक्र प्रवर्तन असं म्हणतात आणि धम्मचक्र प्रवर्तन सुत्तामध्ये या संदर्भानं ही माहिती आहे. म्हणजे धम्माचं चक्र.